Hi, good afternoon. आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी जयेश आणि ही माझी बायको उत्तू. तर आज उत्तू मॅडमची ड्रेसिंग एक नंबर झाले. तो आज आम्ही फिरायला चाललो आहे. कुठे चाललो आहे तर असं काही प्लॅनिंग नाही आहे, बट पहिले आम्ही जाऊ बीचवरती. पहिलं क्रूज बघू. क्रूज आले आहे आणि क्रूज झाल्यानंतर आम्ही दुसरीकडे जायचं आहे. इकडे डेली काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी चालूच असते नवीन. सो आम्हाला ते एक्सप्लोअर करायला मिळत नाही. एक दिवसात आम्ही किती एक्सप्लोअर करणार, आमच्याकडे एकच दिवस असतो. सो आज बघूया कुठे कुठे जाता येते. जायचं आहे. तर आजचं क्लायमेट खूप भारी आहे, थंडी आहे आज बाहेर दुपारी पण. बघू, जाऊया आता. ॲज युजल माझ्याकडे पैसे नाही माझ्या कार्डमध्ये, मी डेली भिकारीच असतो. काय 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 <laughs> हो, तुला मेंटेन व्हायचं आहे, जिमला जायचं आहे.
काय नाही.
तर आम्ही एक सेंटर पॉईंट पकडलाय, म्हणजे हे नॅशनल म्युझियमचं जे हे आहे ना मेट्रो स्टेशन, तिथे आम्ही उतरतो डेली आणि इकडे येतो बाहेर. का तर ते सेंटर आहे आणि इथून आम्हाला सगळं जवळ पडतो. तर आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा तो फ्लॅग नव्हता तिथे, आणि आता ह्या लोकांनी फ्लॅग का लावलाय माहिती आहे का? कारण आता 18 तारखेला इथे नॅशनल डे आहे म्हणून इथे फ्लॅग लावला आहे. आणि हे काही नॅशनल म्युझियमचं एरिया आहे, थोडंसं ऑफिस एवढी सुटले ना, खूप हवा सुटले इकडे.
ते पण आपलं पूर्ण असं हे जाऊया.
नको, कंटाळा आले तिकडे नको, आपण इकडे क्रूज बघूया आधी. तर मी आज उतूला दांड्यावरती घेऊन आलोय जीवना बंदरला. उतूला जीवना बंदर दाखवतो इकडचा आमचा दांड्यावरचा. बघू जायला देत आहेत की नाही, दिलेन तर चांगला आहे. जो हे आमचा हा लिलावाचा मार्केट आहे. आता काय आलंय ना, आता हिला दांड्यावर घेऊन चाललोय, बघतो तिकडे. हे बघ, इथे मच्छी असेल बघ खाली आहे ना कुठं?
आहे इथं. ही काय कचऱ्यासारखी मच्छी आहे.
हा बघ किती मच्छी आहे दिसी बघ, आतमध्ये किती कचऱ्यासारखी मच्छी आहे, दिसते की नाही माहिती नाही.
फुल कचरा.
तर इथे लोकही गळवत आहेत ह्या दांड्यावरती. ह्या साईडला नाही, त्या साईडला गेले सगळं.
ठीक आहे, इथे पण भरपूर आहे.
इथे पण आहे.
हम्म.
हा हे बाय. हो, तर ह्या बोटी जातात, ह्या म्हणजे जेवढ्या ह्या बोटी आहेत ना इथे, ह्या सगळ्या जातात मच्छीमारीला आणि तिथे येऊन विकायला जातात, विकतात. तर इथे मच्छी खूप लागते ह्या लोकांना.
तर हे दोहा कतारचं दांडा आहे हा तो बंदर.
दांड्यावर.
ते मच्छी बघ काय उड्या मारते. आत्ता इथे उड्या मारत होती. जाळे बिळे आहेत. ए असे <laughs> तो नको. तर हे पूर्ण हे बंदरच आहे आणि जीवना बंदर हे किती इथं सगळ्या यॉच आहेत आणि ह्या सगळ्या मासेमारीच्याच बोटी आहेत इथे.
बंदर जीवना बंदर.
आणि हा आमचा एक इथे बघा बाबा गलवतोय. लगता है?
किती भेटले?
कितना लगा है? लगा है? लगता है? अरब? माफी मालूम अरबी शुआ शुआ मालूम. त्याच्याशी बोलायची वार्ता केली, बट तो अरबी आहे आणि मला अरबी एवढी काही येत नाही आणि माशाला काय बोलतात तो मला माहिती नाही. नॉर्मल मी अशी वार्ता करतो थोडी थोडीशी, म्हणजे समजते समोरचा जर बोलला तर. बट हे तिथे मला माशाला काय बोलतात तेच नाही माहिती <laughs> आणि काय लागतंय असं त्याला एक्झॅक्ट वर्ड नाही माहिती ना, म्हणून.
क्लीन किती आहे ना पाणी?
क्लीनच आहे समुद्र ना.
एकदम स्वच्छ.
जाळे कसले आहेत काय माहिती नाही, तारेचे बनवलेत पूर्ण. I guess खेकड्यांचे आहेत, तू बोलते खेकड्यांचे आहेत हे. बघू कसले आहेत. आणि इथे लोक किती गलवायलाच आलेत. हे सगळं इकडे बसलेत ना, जेवढे गलवायलाच बसलेत. आम्हाला पण यायला पाहिजे एक दिवस. पूर्ण सगळीकडे जालेच जाले पडलेत. यायला पाहिजे एक दिवस ह्यांच्यासोबत जायला.
मासेमारी करायला.
हो, मासेमारी. इथे मासे दिसतायत की नाही माहिती नाही, बट हे छोटे छोटे मासे बघा किती आहेत.
कचरा.
कचऱ्यासारखे मासे आहेत इथे आणि म्हणून हे लोक इथे गलवायला येतात, गलवायला ना.
फुल कचरा.
मासे भरपूर आहेत.
हो.
हा,
खजानाच्या खजाना.
खजानाच्या खजाना आहे. तर सांगायचं असं, हे आहे 974 स्टेडियम, फुटबॉल स्टेडियम. आणि हे आहे इकडे पूर्ण पोर्ट एरिया आहे, म्हणजे बोटी बिटी या ज्या मच्छीमारी होतात सगळ्या त्या इथे येतात आणि जी बाकी क्रूज येते ती त्या साईडला येते. आणि क्रूज आले असं माहिती नाही मला, बट आम्ही चाललोय तिकडे बघण्यासाठी. आणि हे आहे नॅशनल म्युझियम या साईडला आणि सूक आहे.
हे बघ गेली.
किती मच्छी आहे ना,
खूप मच्छी इकडे.
तरी एवढी सारी मच्छी इथे आहे.
आणि उतू खात तर नाही, बट तिला काय माहिती काय आवडतोय. तर ते आहे नॅशनल म्युझियम. आम्ही आता त्या साईडनेच आलो आम्ही. आणि हे जे एअरपोर्ट आहे, हमद एअरपोर्ट आहे, ते इथेच आहे. तुम्हाला इथे एक हेलिकॉप्टर दिसत असेल. आणि जे टेक ऑफ होतं आहे ना, फ्लाईट टेक ऑफ जेवढं काही होतं आहे ते इथूनच होतात. म्हणजे इथे हमद एअरपोर्ट आहे या साईडला आणि तिथून वरती जातो असा टेक ऑफ करतो. तर आम्ही या बंदरावरती आलो. हे लोक खूप सारे गलवत आहेत लोक. आणि उतू काय माझी जीभ फंबलिंग होत आहे, गलवतोय गलवतोय काय नाही. तर बंदर बघून झालं आमचं. <laughs> असं झालं होतं, जस्ट बघण्यासाठी नाही, आम्ही जस्ट फिरण्यासाठी इकडे आलो. तर हे पूर्ण बंदर पाहिलं आम्ही आणि आता चालू नेक्स्ट घरी नाही, आपण तिकडे बघू पुढे अक्वेरियम पण जायचं आहे. तर असं काही हे बंदर होतं. वास येते मच्छीचा, कारण हे जाळे सगळे मच्छीमारीचे आहेत ना, मच्छीचा स्मेल काय सांगतोय मोठी, जशी काही मच्छी खातच नाही. तर चलो नेक्स्ट प्लेस वरती. आता ह्या बिल्डिंग तुम्ही कुठेही जा, तुम्हाला तेवढ्याच जवळ दिसतील. <laughs> खूप म्हणजे कुठूनही बघितलं तरी ते तेवढ्याच जवळ दिसतात. तर हे फ्लॅग सगळे आहेत ते फिफाच्या टाइमचे आहेत. म्हणजे फिफा जेवढे कंट्रीज ते खेळले ना, त्या लोकांचे सगळे हे फ्लॅग आहेत.
फ्लॅग बघते.
उतू मॅडम फुल DOHA Qatar एन्जॉय करते. फ्लॅगच्या इथे एवढी हवा आहे, म्हणजे आज किती हवा असेल इकडे बाहेर बघा, भरपूर हवा आहे आज बाहेर आणि थंड हवा आहे.